वर्ष सरली, पण प्रीतीशी लग्न करून देखील माझी पार्टनरविषयीची बौद्धिक भूक भागली नाही. MSc असूनही तिने करिअर केलेलं नाही आहे. तिला सतत शॉपिंग, रमी खेळणे, पार्लर यातच इंटरेस्ट होता. आमच्या दोघांमध्ये वाद फारसा झाला नाही, पण सुसंवादही नाही. कधीकधी मला वाटायचं प्रीती माझ्यावर उपकार केल्यासारखी वागते. तिच्या वडिलांमुळे मला हे सहज मिळालं होतं, ही तिची भावना आहे असं वाटायचं. ज्या कारणासाठी मी आदितीला दूर केलं होतं ती माझी मानसिक भूक तशीच राहिली होती. डॉक्टर, कार्यक्रमाची वेळ झाली आहे, येताय ना? त्याच मंजूळ आवाजाने मला भानावर आणलं. माझा यथोचित सत्कार झाला. अदितीने माझं भरभरून कौतुक केलं. तिचं वक्तृत्व, तिच्या आवाजातले माधुर्य प्रेक्षकांना भारावून टाकणारे होते. एक साधारण बुद्धिमत्ता असणाऱ्या ज्या मुलीला मी दुखावलं होतं ती माझ्या विषयाचा पूर्ण अभ्यास करून बोलत होती. त्या क्षणी मला अपराधी वाटलं. त्या दिवशी सर्वांसमक्ष अदितीशी मी बोलू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी तिला फोन केला. अदिती, काल किती आत्मविश्वासाने बोललीस, अभिनंदन. तुझ्यातला हा बदल सुखावून गेला. मानस, याचं सगळं श्रेय माझ्या नवऱ्याला जातं. Malhar Sathe, my life partner. आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो. मल्हार मला एक वर्ष सिनियर होता. त्याचा मुख्य विषय इंग्रजी होता. ओळख झाली, भेटी वाढल्या. तुझ्यापासून दुरावल्यावर माझा न्यूनगंड आणखीनच वाढला होता. पण मल्हारने मला माझ्यातल्या सुप्त गुणांची जाणीव करून दिली. मी BAला मराठी वाङ्मय हा विषय घेतला होता. मल्हारने माझ्यात वाचनाची गोडी निर्माण केली. इंग्रजी साहित्य वाचायला दिलं. मी MA MPhil करायला गेले आणि एक दिवस घरी येऊन आईबाबांकडे माझा हात मागितला. मी कुठलाही विचार न करता त्याला होकार दिला, कारण एका सुरवंटाचं त्याने फुलपाखरू केलं होतं. तो सध्या बिगिनर्स कॉलेजचा इंग्रजी विभागाचा प्रमुख आहे. मला एक मुलगी आहे, आर्या तिचं नाव. तिला वडिलांसारखंच इंग्रजी साहित्यात करिअर करायचं आहे. तुझ्याबद्दल काकूकडून कळतच होतं आणि एक हुशार डॉक्टर म्हणून तू प्रसिद्ध आहेस हे देखील माहिती होतं. तू एकदा घरी ये ना, मल्हारची आणि आर्याची ओळख करून देईन. मानस, मी जरा आता घाईत आहे, नंतर निवांत बोलू. आधी तिने माझी काहीही चौकशी न करता फोन बंद केला. पण मी तरी काय अपेक्षा करतोय? त्या क्षणी हे ऐश्वर, हे हॉस्पिटल सगळं पोकळ वाटायला लागलं. सगळं सुख असूनही काहीतरी कमी आहे असं प्रकर्षाने जाणवलं. माझा अहंकार, माझा स्वार्थ गळून पडला होता.